सध्या रास्तभाव धान्य दुकानदार संघटना आंदोलनाच्या पावित्र्यात आहे. त्याला कारण म्हणजे EPOS machine. गेले 2 महिने सर्व्हर डाऊन असल्यामुळे रास्तभाव धान्य दुकानदारांना धान्य वाटप करण्याकरिता अनेक अडचणी येत आहेत. त्यामुळे धान्य वाटप पूर्णतः बंद पडलेलं आहे. ग्राहकाला धान्यासाठी दररोज दुकानामध्ये हेलपाटे मारावे लागत असून यामुळे ग्राहक व दुकानदार यांच्यात वाद देखील निर्माण होत आहेत. त्यामुळे रास्तभाव धान्य दुकान कर्जत तालुका चालक मालक संघटना यांच्या वतीने तहसीलदारांना EPOS machine शासनाकडे तात्पुरत्या स्वरूपात जमा करण्याकरता निवेदन देण्यात आले. यावेळी रास्तभाव धान्य दुकान संघटनेचे कर्जत तालुका अध्यक्ष मनोहर अप्पा पाटील, कर्जत तालुका उपाध्यक्ष रत्नाकर बडेकर व इतर सदस्य उपस्थित होते. या निवेदनात संघटनेकडून सदरच्या तांत्रिक अडचणी लवकरात लवकर दूर कराव्या अशी मागणी यात करण्यात आली आहे. तसंच सर्व्हर व नेटवर्क समस्येमुळे जुलै 2024चं धान्य वाटप अनेक दुकानदारांचं 50% पेक्षा जास्त ग्राहकांना वाटायचं राहिलेलं आहे. त्यामुळे जुलै व ऑगस्ट 2024चं धान्य वाटप एकाच पावतीवर म्हणजे एकच अंगठा घेऊन पावती निघावी, धान्य आनंदाचा शिधा इत्यादी वस्तूंसाठी एकच पावती निघावी. फाटक्या पोत्यांमुळे प्रवासात मोठ्या प्रमाणावर धान्य सांडतं व वाया जातं. त्यामुळे अशी फाटकी पोती जागेवरूनच शिवून मिळावी अशी मागणी देखील या संघटनेची आहे. तसंच eKYC मशीनच्या मोबदल्यात प्रति व्यक्तीस 50 रुपये मोबदला मिळावा. तसेच सर्व व्यवस्था सुरळीत होईपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातील रेशन दुकानदार EPOS machine तात्पुरत्या स्वरूपात शासनाकडे जमा करत आहेत. सर्व्हर नेटवर्क समस्या दूर झाल्यानंतर सदरच्या EPOS machine आम्ही परत घेऊन जाणार आहोत. तसेच ग्राहकांना धान्य वाटप करणार आहोत अशा मागण्या या संघटनेकडून करण्यात आल्या आहेत.
की गेले 2 महिने जुलै आणि ऑगस्टला सर्व्हरचा प्रॉब्लेम असल्यामुळे दुकानदारांना आणि कार्डधारकांना त्याचा खूप त्रास होत आहे आणि त्या त्रासामुळे दुकानदार आणि कार्डधारकामध्ये संघर्ष होण्याची वेळ आहे. आता मीडियाच्याद्वारे किंवा व्हॉट्सअपसुद्धा लोक बघतात, सगळी परिस्थिती माहिती असूनसुद्धा दुकानदारांना खूप संघर्ष करावा लागतो. जिल्ह्याचा निर्णय झाला, काम बंद, मशीन जमा करावेत असं जिल्ह्याचा निर्णय झालेला जिल्हा संघटनेचा. तर आम्ही कर्जत तालुक्याच्या सर्व दुकानदारांनी असा निर्णय घेतला आहे, मशीन जमा न करता आम्ही काम बंद आंदोलनाला सहकार्य करू अशी सर्व दुकानदारांच्या वतीने आम्ही आज तो निर्णय घेतलेला आहे. आणि या 2 महिने जो संघर्ष चालू आहे सर्व्हरचा, त्यामध्ये आम्हाला ऑफिसकडून पण सहकार्य होत आहे, पण अडचणी या तांत्रिक अडचणी असल्यामुळे ऑफिस पण काय त्याच्यावरती आम्हाला ठोस निर्णय देऊ शकत नाही आणि आम्ही पण कार्डधारकाला तसं हे करून प्रेमाने सांगून पण काही लोक त्यामध्ये अडचणी निर्माण करतात. आज कर्जत तहसीलकडून आम्हाला साहेबांनी सुद्धा मागच्या वेळेला आम्ही निवेदन दिले त्यावेळेला सुद्धा खूप चांगलं सहकार्य केले. ऑफलाईनचा पण आम्हाला मार्ग दाखवला, पण ऑफलाईन करताना सुद्धा पुढे अडचण नको म्हणून आम्ही दुकानदारांनी असा निर्णय घेतला की काम बंद आंदोलन करून पुढे आम्ही सगळ्या मशीन चालू झाल्यानंतर कार्डधारकांची कशी अडचण नाही होणार याच्यासाठी धान्य आमच्याकडे 2 महिन्याचा येऊन पडला आहे, पण सर्व्हरच्या प्रॉब्लेममुळे आम्ही काही करू शकत नाही. त्याच्यामुळं लवकरात लवकर शासनाने याच्याकडे लक्ष घालून सर्व्हर कसा कार्यरत होईल आणि दुकानदारांची जी सर्व्हरमुळे अडचण होते तीसुद्धा आम्ही दूर करू. कोविडच्या काळातसुद्धा दुकानदारांनी कार्डधारकांना कुठेही त्रास होऊन दिला नाही, येईल त्या पद्धतीने सहकार्य केलेले कार्डधारकांना. म्हणून आत्ता पण आम्हाला शासनाकडून सहकार्य व्हावं. आम्ही कार्डधारकांचे कधीही हाल करणार नाही, कधी कुठल्याही वेळेला आम्ही देण्यास तयार आहोत, पण हा सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे, हा लवकरात लवकर सॉल्व्ह व्हावा.
EPOS जी मशीन शासनाने दिलेली आहे ती पूर्णपणे खराब असल्याकारणाने गिराईक येतं, कधी थंब होत नाही, परत जातं, सर्व्हर डाऊन असतं, 2-2 4-4 5-5 6-6 वेळा गिराईक फेऱ्या मारतं, त्याच्यामुळे त्यांना जो त्रास होतो तोच दुकानदारांना त्रास होतो. त्याच्यामुळे दोन्ही दुकानदार आणि गिराईक यांच्यामध्ये संघर्ष निर्माण व्हायची वेळ आलेली आहे. आम्ही एक आज जिल्हा संघटनेच्या वतीने संप पुकारण्यात आलेला आहे का या मशीनच ऑलरेडी का या शासनाला जमा कराव्या, ज्यावेळेस तुमचा सर्व्हर चालू होईल त्यावेळेस ते आम्हाला द्याव्या. आणि जे काही आता गणपतीचे सण आलेले आहेत त्याच्यामुळे कार्डधारकाला वंचित न ठेवता तो कसं त्याच्यावरती इलाज निघेल हेच शासनाने बघून आम्हाला त्वरित त्याचा मार्ग काढावा हीच आमची इच्छा आहे आणि ह्याच पद्धतीने आम्ही ते निवेदन त्यांना दिलेलं आहे.